नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे तारीख 24 ऑगस्ट 2024, वार आहे शनिवार. आजचा जो मार्केट भाव होता कांद्याचा तो कालचा प्रमाणेच एक 3800 ते 4000च्या रेंजमध्ये फिरत होता. आणि जर तुम्ही जी अपेक्षा होती शेतकरी वर्गाला की आजचा भाव जो आहे तो 4000 क्रॉस करेल सरासरी, परंतु तो काही झालेला नाही आहे. आपण जर मार्केट वाईज बघितलं, देशवाडी पिंपळनेर बालानी मार्केट येथील माझ्याकडे रेट्स आलेले. सरासरी रेट जो आहे तिथे 3700 ते 3800 रुपये गेलेला आहे. 271 वाहनांची आवक झालेली होती आणि 3800 ते 4000मध्ये 16 वाहने गेलेली आहे. 3600 3799मध्ये 125 आणि कमीत कमी जे आहे ते 2200 ते 2399मध्ये पण 18 वाहने गेलेली आहे. जर तुम्ही BTK मार्केटमध्ये गेलात, ज्याला आपण बेनीराम तुकाराम कोठावदे मार्केट देखील म्हणतो, पिंपळनेरचंच आहे, तिथे कमीत कमी भाव हा 1535 मिळालेला आहे. जास्तीत जास्त 4500 रुपये एका वाहनाला मिळालेला आहे, पण ते एकच वाहन होतं. बाकी 3800 ते 4000मध्ये 87 वाहनं, 3500 ते 3765मध्ये 25 वाहनं आणि 3300 ते 3500मध्ये 4 वाहनं तिथे मिळालेली होती भाव. सो जर तुम्ही ओव्हरऑल जर बघितलं मार्केट ट्रेंड कांद्याचा, 4000च्या वर म्हणजे काही गेलेला नाही आहे मार्केट. आणि जी आशा होती शेतकऱ्यांना की वाढता भाव राहील, तो काही झालेला नाही आहे. पण आशा करतो जो कांद्याचा भाव आता ट्रेंडिंग जो चांगला भाव मिळतो आहे तो देखील उत्तरोत्तर वाढत राहील आणि शेतकऱ्याला जो कष्टाला जो आहे तो दाम मिळत राहील. आता पुढचा जो ट्रेंड, कारण की आता पाऊस देखील चालू आहे, त्यामुळे आता आवक किती होते कांद्याच्या मार्केटमध्ये कांद्याची, त्याच्यावर देखील भावाचे जे आहे ते पुढे कमी जास्त भाव होताना आपल्याला दिसतील. मित्रांनो, हे आपण आता जो व्हिडिओ आहे तो बहुतेक आता संध्याकाळी टाकण्याचा प्रयत्न करतो आहे सेम डेला, जेणेकरून तुम्हाला मार्केटची आयडिया येईल काय रेट्स होते आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तुमच्या मार्केटमध्ये कांदा न्यायचा आहे की नाही तो तुम्ही कॉल घेऊ शकता. त्यासाठीच माझा प्रयत्न राहतो की सेम डेला व्हिडिओ टाकायचा, जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा होईल व्हिडिओ बघून. आणि सेकंड थिंग, ज्या कोणी तुमच्या मित्रांनी आणि शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही त्यांना सांगा सबस्क्राईब करा आपले चॅनल आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि आशा करतो की जे मी व्हिडिओ बघत असतो, टाकत असतो, हे अभ्यासपूर्वक टाकत असतो, माझ्याकडे डेटा येत असतो, त्यामुळे तुम्हाला याचा नक्कीच काहीतरी फायदा होईल असे मी आशा करतो. आणि तुम्हाला काय नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलद्वारे जर बघायची इच्छा असेल की आम्ही याच्यावर व्हिडिओ बनवले पाहिजे, तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याच्यावर मी अभ्यास करून नक्कीच तुम्हाला त्याचा एक व्हिडिओ बनवून जर माझ्या परीने शक्य असेल तर नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल. सो मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या. Thank you very much.